सो हे गाईज नमस्कार. तर आज आपण आलो ते म्हणजे चिंचली या ठिकाणी. तर पाऊस बघा, तर सुरुवात झालेली आहे पावसाला, आलंय बघा. आता इकडं थोड्या वेळात येणार आहे आणि आपलं चांगलं 12 वाजणार आहे. तर आपण इथं गाडी घेऊन आलो गॅरेजवर गाडी रिपेअर करण्यासाठी. तरी आहे आपली गाडी मस्तपैकी न्यू कंडिशनमध्ये बनवायची आणि आहे चिंचलीचा रस्ता, ताराबाद 26 किलोमीटर इथून आहे. आणि हा आहे चिंचलीचा घाट. आणि आपल्याला समोर दिसतंय तो म्हणजे साल्हेर पोर्ट. तर पूर्ण ढगांनी वेढून घेतलाय त्याला आणि पाऊस सुरुवात झालेली. हे बघा समोर जो दिसतोय तो पाऊस आहे आणि खूपच पाऊस आलेले आहे. तर पाऊस मस्तपैकी उघडलेला आहे आणि आता आपल्याला घेण्यासाठी आपलं वायरमॅन साहेब आलेले आहेत आपली गाडी घेऊन. तर ही जी गाडी आहे ती आपण इथंच लावून जाणार आहोत आणि ह्या गाडीवर आपण जाणार आहोत. येणार ढोलिया, हाय हाय कर, हाय कर दादा, हाय कर. चालेल मंडळी, आता आपल्याला जायचं आहे. तर एकदम सुंदर असं नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे आपण चिचलीच्या घाटमध्ये जाऊ तेव्हा. आणि हा आहे साल्हेर पोर्ट, तेव्हा ढगांनी पूर्ण झाकलेला होता मस्तपैकी. आता पाऊस एकदम उघडलेला आहे, वातावरण क्लीन झालेले आहे, हे की नाही. सो गाईज फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू. तर हाय फुलपाखरू, आता आपण याला उडू. तर मस्तपैकी तिथं जाऊन बसलेलं आहे फुलपाखरू. सो गाईज चला तर मग मस्त आपण आता वातावरण आणि बस आलेली आहे मंडळी. तर ही आहे आहवा बस, आहवा ताराबाद बस आहे. आणि हा आहे चिचलीचा घाट, इथून आरंभ होतो. तर ताराबाद 26 किलोमीटर आहे. मस्तपैकी वातावरण क्लोज झालेले आहे, क्लीन झालेले आहे. आणि हा गॅरेज, आपण इथं आलो गाडी लावण्यासाठी.
ती बिना वाटा का
मस्त पूर्ण काम करायचं आहे, फुल सर्व्हिसिंग. तर आता आपण फायनली निघालोय.
काय नाही, एवढं मोठलं गाडी नाही चांगलं.
हाय, तर आपण आता चिचलीचा जो घाट आहे
काय
घाटमधून जाणार आहोत. हाय वातावरण.
हा.
तर मंडळी घाट असं दिसतंय आपल्याला. हा आहे रस्ता आणि वरून कोणत्या पद्धतीने दिसतं ते पण आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, है की नाही? सो गाईस नजारा बघा, नजारा. हा आहे चिंचलीचा घाट आहे. काय रे, हे बघा मंडळी, खूपच छान असं वातावरण आहे, आपण बघू शकता. आणि इकडे ए दादू इकडे बघ रे, हाय ताता ताता. तर हा आहे नजारा मंडळी, आपण बघू शकता. तेव्हाच खूपच पाऊस आला होता आणि आता मस्तपैकी पाऊस कमी झालेले. आणि हा आहे चिंचली गाव. छान असं पावसाचा नजारा आहे आणि छोटे छोटे वॉटरफॉल आहेत. तर मंडळी या ठिकाणी सर्प मेलेला होता आणि कुठे रे, पूर्ण मेला आहे ना, छोटा होता ना. तर हा बघा. तर कृपया सांभाळून गाडी चालवत जा, तेच आहे ना. हे बघा, तर या ठिकाणी गाड्यांनी ॲक्सिडेंट झालेले. तर कृपया ज्या वेळेस आपण गाडी चालवाल तर गाडी बघून चालवा, रस्त्यावर काय आहे का नाही. तर हे बघा पाणी किती छान वाहतंय, पाण्याचा आवाज. छोटे छोटे वॉटरफॉल आहेत मंडळी, आपण बघू शकता.
तर एकदम छोटे छोटे वॉटरफॉल आहेत मंडळी.
तुम्हाला 5 वर्ष लगेच केलं.
ते आपला तो
हा.
तो
पहिले.
काल दिवस सांगतो, काल दिवस कांदा भराला डान्स कळवणला मला सांग.
कसा कळवर कसा?
आता इथून किती, एक, दोन,
तिरंगा तो.
तीन, तीन चार डिपे आहेत फक्त, चार.
वडील कमी समजून.
बर.
कोणता हजार काय ये जी.
हो, फोन करा.